नमस्कार, MAVAL 24 TAASमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्याची प्रमुख बाजारपेठ असलेल्या कामशेत पोलीस स्टेशन केवळ हे अर्धा गुंठ्यामध्ये आहे आणि कामशेत पोलीस स्टेशनच्या गुन्ह्यातील जी अपघातग्रस्त वाहनं आहेत या वाहनांनी महामार्गावर ताबा घेतलेला आहे. गेल्या अनेक वर्षापासून ही वाहनं या ठिकाणी पडीत असल्यामुळे या ठिकाणी विंचू आहे, साप आहे, भटकी कुत्री आहेत या वाहनांच्या मध्ये बसलेली आहेत आणि मुंबईकडनं येणाऱ्या मार्गाकडे ही वाहनं लावल्यामुळे या ठिकाणी वाहतूक कोंडी निर्माण होत असते. तर गेल्या अनेक वर्षापासून हे जे पोलीस स्टेशन आहे या पोलीस स्टेशनला सुसज्ज जागा नसल्यामुळं महामार्गावरच ही वाहनं लावण्यात आलेली आहे. तर काही ग्रामस्थ आहेत, आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेत आहे. काय सांगाल की कामशेत पोलीस स्टेशन हे अर्धा गुंठ्यामध्ये आहे आणि जे काही वाहनं आहेत, जे अपघातामधली वाहनं आहेत ती रस्त्यावर महामार्गावर ताबा घेतलाय, काय सांगाल?
नमस्कार, मी तानाजी मराठे, एक नागरिक आहे. मला सांगायला खूप हे वाटते की कामशेत एवढं मोठं नावाजलेलं गाव असून त्या गावात पोलीस स्टेशन आहे ते फक्त अर्धा गुंठ्यामध्ये आहे. अशा पोलीस स्टेशनलाही चांगली जागा सुपलब्ध मिळावा. आणि आज अपघातात ज्या गाड्या सापडलेल्या आहेत त्याचा ढीग एकदम मेन रोडलाच, मुंबई पुणा रोडच्या बाजूलाच आहे आणि त्यामुळं येण्या जाण्यासाठी सर्वांनाही अडचण निर्माण होते आणि तो मध्यस्थी तो ढीग आहे तर तो एक साईडला कुठेतरी त्यांना जागा मिळावा आणि हे माझं प्राथमिक मत आहे. आणि मावळ तालुक्याचे लोकप्रिय आमदार सुनील अण्णा शेळके हे मावळ तालुक्यातील सर्व जनतेसाठी खूप चांगलं कार्य करतात त्याचे. आणि आज असं पाहिलं तर दर्शनी बाजूलाच तो गाड्यांचा साठा आहे, तो एक बाजूला कुठेतरी त्याची जागा उपलब्ध करून द्यावी ही माझी सर्व कामशेत ग्रामस्थांना विनंती आहे.
या ठिकाणी गेल्या अनेक वर्षापासून त्रिमूर्ती आर्टचे जे प्रमुख आहेत त्यांच्याकडनं आम्ही जाणून घेत आहे. काय सांगाल नेमकं की कामशेत पोलीस स्टेशन हे अर्धा गुंठ्यात आहे, अधिकारी कर्मचाऱ्यांचा श्वास गुदमरतो, जे गुन्ह्यातले अपघातग्रस्त वाहनं आहेत त्यांनी महामार्गावर ताबा घेतलेला आहे, काय सांगाल?
नमस्कार, मी मूर्ती आर्ट्स. माझे कामशेत पोलीस स्टेशनच्या बाजूला शॉप आहे रेडियमचे. कामशेतच्या पोलीस चौकीची जागा जी आहे ती फार अपुरी आहे. गेली बरेच बरेच दिवसापासून, बरेच महिन्यापासून हा प्रयत्न सुरू आहे की जागा कुठेतरी बदली मिळावी, कारण जे आपल्या मावळ भागात जे काय अपघात घडतात त्या अपघातासाठी ज्या गाड्या होतात अपघातग्रस्त, त्या गाड्या लावायला जागा कुठंच नाही आहे उपलब्ध. पर्यायी जागेचा पर्यायी जागेचा हा शासनाने, राज्य शासनाने याचा विचार करावा आणि पोलीस स्टेशनसाठी महत्त्वाची जी जागा आहे ती 20-25 गुंठ्याच्या आसपास तरी मिळावी. त्यासाठी आम्ही सर्वांनी प्रयत्न केला पाहिजे, ग्रामस्थांनी सहकार्य केलं पाहिजे आणि जागा उपलब्ध करून द्यायला पाहिजे. धन्यवाद.
तर प्रत्यक्षात या ठिकाणी महामार्गाच्या लगत जी उभी केलेली वाहनं आहेत ती वाहतुकीला कशी अडथळा ठरतात. पोलिसांनी ज्या वाहनावर कारवाई केलेली आहे ती वाहनं अशी महामार्गावर उभी केलेली आहेत आणि या महामार्गावर उभी केलेली वाहनं जी आहेत ही केव्हाही या ठिकाणी सर्व्हिस रस्त्यावरनं एखादं वाहन आलं तरी हे वाहन याला धडकून भीषण अपघात होऊ शकतो. पोलिसांना शासनाच्या वतीनं या कामशेत पोलीस स्टेशनसाठी सुसज्ज असं जागा उपलब्ध करून देणं गरजेचं आहे. या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये 43 गावांचा समावेश आहे, पण ही गुन्ह्यातली वाहनं आहेत, ही गुन्ह्यातली वाहनं इतरत्र उभी केल्यामुळं वाहतुकीला अडथळा ठरत आहेत. तर पोलीस स्टेशनला हक्काची जागा मिळणार कधी? कारण ज्यावेळेस माजी राज्यमंत्री बाळा भेगडे होते त्यावेळेस 1 एकर जागा मिळाली अशा बातम्या प्रसिद्ध झाल्या होत्या, पण अद्यापही हे पोलीस स्टेशन अर्धा गुंठा जागेमध्येच आहे आणि अर्धा गुंठा जागेमध्ये असणाऱ्या ह्या पोलीस स्टेशनची जी वाहनं आहेत ही रस्त्यावर लावण्यात आलेली आहेत. तर IRB असन, MSRDC असन, MSRDCनी या अपघातग्रस्त जी वाहनं आहेत ही वाहनं बाजूला हटवून इथला हा चौक आहे हा मोकळा करण्यात यावा. पोलीस स्टेशनसाठी सुसज्ज अशी जागा मिळाली तर पण अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचं जगणं सुरळीत होईल. आता ह्या अपघातग्रस्त वाहनामुळं नागरिकांना रस्त्यावरनं जाताही येत नाही. एका बाजूनी ही वाहनं उभी केलेली आहेत तर दुसऱ्या बाजूनी वेगाने येणाऱ्या या वाहनांना जागा भेटत नाही. तर बघूयात, मावळचे आमदार सुनील शेळके, सध्या पावसाळी अधिवेशन आहे, पावसाळी अधिवेशनामध्ये कामशेत पोलीस स्टेशनला सुसज्ज जागा मिळण्यासाठी काय प्रयत्न करतील याकडे पोलिसांचं आणि नागरिकांचं लक्ष लागलेलं आहे. मावळ तालुक्याचं मुख्यालय असलेल्या वडगाव पोलीस स्टेशनची टोलेजंग इमारत ही तयार झालेली आहे. त्याच पद्धतीनं लोणावळा ग्रामीण पोलीस स्टेशनची इमारत ही तयार होत आहे आणि लोणावळा शहरची पण इमारत पोलीस स्टेशनची तयार आहे. केवळ कामशेत पोलीस स्टेशनवर अन्याय का, असा सर्वसामान्य नागरिकाकडनं प्रश्न उपस्थित केला जातोय. जर कामशेत पोलीस स्टेशनमध्ये 43 गावं आहेत आणि सर्वाधिक सेन्सिटिव्ह गावांचा समावेश हा कामशेत पोलीस स्टेशनमध्ये आहे, तर अर्धा गुंठ्या जागेमध्ये पोलीस स्टेशन चालतंय तरी कसं?
जरा लाईट गेली की अंधार कोठडी असणारं हे कामशेत पोलीस स्टेशन आहे. तर मावळचे आमदार सुनील शेळके यांनी कामशेत पोलीस स्टेशनला जागा उपलब्ध करून देण्यासाठी पुढाकार घेण्याची मागणी नागरिकाकडनं वाढत आहे. तर बघूयात कामशेत पोलीस स्टेशनला हक्काची जागा केव्हा मिळणार, कारण कामशेत पोलीस स्टेशन हे अर्धा गुंठ्यात असल्यामुळं कामशेत पोलीस स्टेशनची जी वाहनं आहेत ही रस्त्यावर लावली जातात. तर कामशेत पोलीस स्टेशनला लवकरात लवकर हक्काची जागा मिळून सुसज्ज इमारत उभी व्हावी अशी मागणी जोर धरत आहे. MAVAL 24 TAAS प्रतिनिधी महादेव वाघमारे.